नमस्कार, मी सौ वंदना तरकसे. स्व अनुभूतीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपणा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या तसेच रक्षाबंधन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुझिया बोटाला कशी रे लागली रक्ताची धार, असे कळवळून म्हणत शिशुपाल वधानंतर सुदर्शन चक्राने कापल्या गेलेल्या श्रीकृष्णाच्या बोटावर द्रौपदीने वेळ न दवडता स्वतःच्या अंगावरील भरजरी साडीचा पदर फाडून पट्टी बांधल्याची कथा आपण लहानपणापासून बऱ्याचदा ऐकली असेल. भरजरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधुशोभे नारायण, हे आशा भोसलेंनी गायलेले नितांत सुंदर गीत ही याच प्रसंगाची आठवण करून देते. द्रौपदीने श्रीकृष्णाच्या बोटातून वाहणारी ती रक्ताची धार थांबवण्यास बांधलेल्या वस्त्राचे ऋण श्रीकृष्णाने द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या वेळेस द्रौपदीस वस्त्र पुरवून फेडले आणि तिची लाज राखली. श्रीकृष्ण आणि द्रौपदीचे एकमेकांप्रती असलेले नितांत प्रेम, स्नेह, आपुलकी, श्रद्धा, विश्वास या प्रसंगातून स्पष्ट होतो. रक्षाबंधनाच्या इतिहासात प्रामुख्याने अंतर्भूत असलेली ही कथा. रक्षाबंधनामागे बळीराजा आणि देवी लक्ष्मीची कथाही सांगण्यात येते. देवतांना हरवून महाबलाढ्य बलीने जेव्हा स्वर्गावर आधिपत्य प्रस्थापित केले तेव्हा भगवान विष्णूंनी वामनावतार घेऊन बलीस तीन पावले भूमीचे दान मागितले. महादानी बलीने तात्काळ ते मान्य केले, परंतु विष्णूंनी विराट रूप घेत एका पावलामध्ये पृथ्वी तर दुसऱ्याने आकाश व्यापून टाकले. तेव्हा दैत्यराज बलीने आपले मस्तक समोर करत मस्तकावर पाऊल ठेवण्यास सांगितले. तेव्हा भगवंताने तिसरे पाऊल बलीच्या मस्तकावर ठेवून त्याला पाताळात पाठवले. दैत्यराज बलीचे दातृत्व पाहून भगवंतांनी त्याला वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा बलीने भगवंतास आपल्यासोबत पाताळात वास्तव्य करण्यास सांगितले. झालं, भक्ताची इच्छा भगवंत कशी मोडणार? इकडे विष्णू पाताळात वास्तव्य करून राहिल्याने देवी लक्ष्मी अस्वस्थ झाली. गरीब स्त्रीचे रूप घेऊन ती पाताळात पोचली आणि श्रावणी पौर्णिमेस तिने बलिराजाच्या मनगटावर रक्षासूत्र बांधले. रक्षासूत्र पाहून बलिराजाने म्हटले, हे भगिनी, माझ्याजवळ तुला देण्यासाठी काहीच नाही. तेव्हा लक्ष्मीने मूळ रूप घेऊन म्हटले, हे भ्राता, तुमच्याजवळ तर माझे सर्वस्व आहे, तेच मला परत द्या. तेव्हा बलीने लक्ष्मीदेवीस विष्णूंना घेऊन जाण्याची परवानगी दिली.
परंतु भगवान विष्णूंनी वर्षातील चार महिने पाताळ लोकात बलिराजाकडे राहण्याचे कबूल केले, तोच हा चातुर्मास. तशा रक्षाबंधनाच्या इतिहासानिमित्त अनेक कथा सांगितल्या जातात. रक्षाबंधन किंवा रक्षासूत्र बांधणे हा आपल्या संस्कृतीतील एक पवित्र सण आहे, जो भाऊ बहीण यांच्या निस्वार्थ व पवित्र स्नेहाचे द्योतक आहे. नारळी पौर्णिमा म्हणजेच राखी पौर्णिमा यावर्षी एकोणीस ऑगस्टला सोमवारी साजरी होत आहे. या दिवशी सकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत भद्रकाळ असल्याने या काळात रक्षाबंधन करता येणार नाही. दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांनंतर रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत कधीही रक्षासूत्र बांधता येईल. सर्वप्रथम इष्टदेवतांना भक्तिपूर्वक रक्षासूत्र बांधून मग आपल्या भावाच्या मस्तकावर मंगल तिलक लावून त्याच्या उजव्या हाताच्या मनगटावर रक्षासूत्र बांधून औक्षण करावे. रक्षाबंधन समयी हा मंत्र म्हणावा. येन बद्धो बली राजा दानवेंद्रो महाबल तेन त्वां प्रतिबद्धनामी रक्षेमाचलमाचलः. या याचा अर्थ, जे रक्षासूत्र परमकृपाळू बलिराजाला बांधले गेले होते ते पवित्र सूत्र मी तुझ्या मनगटावर बांधत आहे, जे सदैव तुझे सर्व संकटातून रक्षण करेल. माझे विवेचन आपणास आवडले असल्यास कृपया माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स आपणास तात्काळ प्राप्त होतील. धन्यवाद.